मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, दिलेल्या पर्यायापैकी योग्य विरुद्धार्थी पर्याय शोधा. तुटवडा. ए विपुलता, बी तेजी, सी मंदी, डी तीव्र. उत्तर आहे ए विपुलता. पुढचा प्रश्न, अधोरेखित शब्दाचे मूळ रूप शोधा. आजी नातवासाठी स्वेटर विणते. ए शिवणे, बी विणणे, सी जुळवणे, डी कळवणे. उत्तर आहे बी विणणे. विणते शब्दाचं मूळ रूप. पुढचा प्रश्न, हिमालय पर्वत आहे या वाक्यातील कर्म कोणते आहे? पर्याय पहा. ए आहे, बी हिम, सी पर्वत, डी हिमालय. उत्तर आहे सी पर्वत. पुढचा प्रश्न, आईवडिलांनी मुलांना मायेने वाढविले यातील प्रयोग ओळखायचा आहे. ए कर्तरी प्रयोग, बी भावे प्रयोग, सी संकर प्रयोग, डी कर्मणी प्रयोग. उत्तर आहे बी भावे प्रयोग. पुढचा प्रश्न, चिरकाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. ए प्रतिसाद, बी अल्पकाळ, सी थंडगार, डी साधार. उत्तर आहे बी अल्पकाळ. चिरकाल अल्पकाळ. सांगा पाहू, असे कोणते फळ आहे जे बाजारात विकले जात नाही? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये जर उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मित्रांना स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी अशा स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त आहे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.